Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेनं 30 वर्षात अनेक उमेदवार दिले, मात्र मतदारांनी स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या उमेदवाराला निवडून दिल्याचा इतिहास असल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख AJ Borade Patil यांनी रोजी तळणी येथील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी बोलताना सांगितलंय. परभणी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध महायुतीला बाहेरील उमेदवार आयात करावा लागतो, यावरनं विरोधकांची अवस्था दिसून येते. तळणी सर्कल कायम शिवसेनेसोबत असून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय बंडू जाधव यांच्या प्रचारार्थ लवकरच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची जाहीर सभेचं आयोजन करण्यात येईल, असंही बोराडे यांनी सांगितलं. यावेळी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष किसनराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष बबनराव गणगे, शिवसेना तालुका प्रमुख अजय अवचार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
कालची उमेदवारी अर्ज दाखल करत असताना त्याच दिवशी EJIचा निकाल लागलेला आहे, हे 100% मी या बैठकीच्या निमित्तानं. ह्या राज्यात कोणी किती ताकद लावण्याचा प्रयत्न करू द्या, परंतु बंडू बॉस महाविकास आघाडीचे उमेदवार की जो माणूस वारकरी आहे, ज्याच्या सुखादुखात 24 घंटे धावून येणार आहे, असा उमेदवार महाविकास आघाडीनं पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी दिलेला आहे. विरोधकाला उमेदवार पुढे उभा करायला मिळत नव्हता. गेले अनेक दिवस उमेदवारीच आपल्या उमेदवाराच्या पुढे जाहीर होत नव्हती विरोधकाची. म्हणून या ठिकाणी आपली उमेदवारी अर्ज दाखल होऊन आपण उमेदवारी अर्ज भरलाय तर विरोधकाला उमेदवार बंडू जाधव आपल्या आघाडीचे उमेदवाराच्या पुढे माणूस कोण उभा करावा याचं चिंतन करावं लागलेलं आहे. आपल्या भागातला, आपल्या परभणी लोकसभा मतदारसंघातला रहिवासी माणूस विरोधकाला आपल्या समोरच्या महायुतीला उमेदवार मिळालेला नाही, तर बाहेरचा उमेदवार आणून या ठिकाणी उभा करावा लागलेला आहे. ही शोकिंतक.
प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.